ह्या असा एक फणसाचा झाड, या फणसाचे फांदे की ना असे पूर्णपणे त्या नारळ झाडाचा तिथकच गेलेले आणि खाली झाडा लावलेली असत, आवळ्याची असत आणि नारळाची असत. ह्या बाजून काय रतांबे असा, हापूस आंब्याचा असा, अशा प्रकारची झाडा लावलेली असत. आणि हा असा विहीर, तर फणसाच्या झाडाची पाना विहिरीत पडायची म्हणून आम्ही फणसाचे फांदे तोडलो कोयत्यान. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शान पावन झालेल्या रामगड या गावात. आणि ही असा एक सिमेंट कॉन्क्रीटची विहीर. तर ही विहीर आमका साफ करूच्या दोन इंजना चालू असत, पाणी कमी होता. हे जे दोन फणसाचे डेळी होते ते तोडलंय, पाना आतमध्ये जाय होती. तर विहीर काय जास्त खोल नाही हा. तर आता ही विहीर साफ करूची असा, पाणी काढतो आणि आजूबाजून की ना थोडीशी झाडू मारून घेतो. अशा पद्धतीत काम आपला आजचा करूचा. तर बघूया आजची विहीर कशी काय आपण साफ करतो होती. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडला तर आजच्या व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद. आतमधलो जो काय गाळ असा ना, थोडंफार चिखल असा तो काढूचो असा आणि वाय झाडू बिडू मारून द्यावा या मालकांका. तर बघूया काम कसा होता ना. हो, अशा पद्धतीने आपण झाडू मारून घेऊया संपूर्णपणे आतमधून. याच्यावर वाज मारू घ्या मग या पाणी इथं चालू झाला काय. आधी पाणी भरून घ्यावा. बहुतेक पाणी आता कमी झालेलं असा, खालचो अजून तळ दिसत नाही.
स्वतः खंय हवेन झाला झुंज.
हम्म, पाणी होता कमी.
संपूर्णपणे झाडून घेतले आतमसून. आणि आता थोडा पाणी मारतो म्हणजे काय थोडंसं गाळ बीळ असलो ना तर जायचं. मार सागर करा काही व्हायचं असा. कॅमेरामॅन आपल्याकडे कोण नाही हा. मारा दोन तीन वाढले. हा ऐकतो येतात हा एक पान जळजळीत केलं विहीर. आता वाईट गाळ आतमधलं कॉड काय झाला.
चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दुणे अठरा.
हम्म हा भरपूर हा पाणी.
आणि दोन गावचे ना.
मे महिन्यात पाणी कमी झालेला नाही ना.
पाणी कमी होतात ना.
याकडे गाळा हवा सगळा. या ही सगळी ओलीच जमीन असा. पाणी भरपूर आहे इकडे असा. हे दोन पानसाळे डेळे मारून दावी ते बंड्या पावर इकडे. तो आता बंडो पावर मका घालतो गाडी. हा ते कारण सांगतो वाटेत वाघाने अडवल्याने म्हणान.
हा हा माझं नाव सांग.
हा <laughs> ये तुझ्यारीच बाबा, वाटेत वाघाने अडवल्याने.
वहिनीला काढायला मी सांगायचं. ऐकाच तयार नाही, बांडूक मेले बावडे, त्याच्यामुळे ऐकाच तयार नाही.
हा पाणी कमी होतं का गोट गोट चहा घेऊया मस्त की कडकी कडक. गरम काय होता आपण. पाऊस काही गायबच झालो.
वैतागलं किती मेले मेले.
विहिरीत की नाही बेंडूक
तीन तीन मेले मग.
बेंडकांचा दुर्दैवी मृत्यू झालो ना. बेंडकांचो दुर्दैवी मृत्यू झालो हा. त्याच्यामुळे आमका ही विहीर साफ करूची लागता. घ्या वर वाईट वर जरा. हा ते धरून राहा धरून राहा. बेंडूक टाकलोय. हो
उचलो तो शिरा.
घ्या वर बघूया. हळूहळू वाढा हळूहळू वाढा. ठेवू दे एका बाजूला घेता नाही. गाळ भरपूर हा. होय
आता होता एका वर मारून दे.
अशा पद्धतीत गाळ आम्ही ओढून घेतो. घ्या प्लॅस्टिकची बाटली आहे त्याच्यामुळे भीती वाटता, कमी कमी भरूचा लागता. ह्यो सर एक बेंडूक पुसला ह्यो बघा.
अरे दोन.
पाऊस खंय गेलो म्हटल्यावर पावसाक राग गेलो. पाऊस भरपूर पडता आता. बराचसा काम झालेला आणि थोडासा काम राहिला. आता पाऊस जाता का वाट बघतो. मस्त आहे की थंडगार वाटला. विहीर पूर्णपणे आतमसून साफ केलं. दोन आमका बेडूक गावले मेलेले आणि संपूर्णपणे गोल की नाही का भरपूर असे मोठे झरे असत. आणि आता पाऊस चालू झाल्यामुळे भरपूर झरे असत. हा. लगेच बा विहिरी भरता. मालक बरोबर आता येऊ वर झाला व्यवस्थित सगळं गाळ आता काढलेलो असा.
येवा येवा बरोबर आहे. होय.
इंजना बरोबर ठेवलेली असत जशी होती तशी.
गावलो व्यवस्थित झाली पाहिजे.
आता चला यावर मालक बघूया काय म्हणतात ते. पाऊस बारीक बारीक चालू असा. एवढं जवळजवळ गाळ सगळं आतमासून काढला आम्ही. पन्नास एक वाढले अधिक होतो ना हो. पन्नास एक वाढले अधिक गाळ होता. एक मासो आमका आतमध्ये गावलो. मासे सोडला असत ना.
अडून काय नाही ना त्याच्यात.
दोन बेडूक होते ते मेलेले. आता परत बेडूक सोडू काय उचून.
नाही ते आपणच निर्माण होतो.
बरोबर आप बेडूक जातले आपणच. आता सगळा बहुतेक असा काम झालेला असा.
माझं नाव ज्ञानदा ज्ञानदेव वाघ. वरच्या घराची विहीर आहे ना, त्या विहिरीत आम्ही अ, अगोदर थोडी तुरटी टाकली आणि अ, थोडी पावडर पण टाकली त्या, त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला की अ, ब- बेडूक होते त्याच्यात आणि ते मेले.
पंचायत पंचायतीकडून गेलो.
आणि मग काय करणार, नाविलाज असतं आम्हाला विहीर परत उसवायला लागली. तीन तीन मोटर लावून आम्ही विहीर उपसली
हम्म.
आणि ती स्वच्छ केली. हो, आणि अ, स्वच्छ करून दिली आम्हाला ते घाडीगावकर इले. आताच्या ह्या दिवसामध्ये पाणी एक तर विहिरीला आमच्या जास्त आहे आणि ते पाणी बाहेर ये- येताना खूप कठीण होतं आणि नेमके ते आले आणि त्याच्यामुळे आमची विहीर स्वच्छ झाली. Thank you.
बेडकाचं दुर्दैवी मृत्यू झालो.
त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
दिलगिरी व्यक्त करतो.
हो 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 बिचाऱ्या बेडकांचा पण जीव गेला आमच्या चुकीमुळे.
हम्म, देवा दक्षिणा कधी द्यावा आमची दक्षिणा द्यावा कधी, आपल्याकडे कॅमेरामन कोण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, तुमची Thank you.
हम्म, ठीक आहे, धन्यवाद. आशीर्वाद तुमचे चांगले राहू दे आमच्या पाठीशी.
होय होय.
धन्यवाद धन्यवाद.
हम्म, ठीक आहे, चला.
चला.